गुरुचरित्र करायची इच्छा तर सर्व स्वामी भक्तांची असते, पण गुरुचरित्राचे एवढे कठीण नियम ऐकल्यानंतर बऱ्याचशा लोकांना वाटतं की हे मला शक्य नाही. आजकाल धावपळीच्या या जीवनामध्ये नियमांचे पालन करून पारायण करणे बऱ्याचशा लोकांना शक्य नसते. त्यावेळेस जर गुरुचरित्र पारायण करणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त या ओळी बोला. गुरुचरित्र करण्याचे जेवढे फळ मिळतात तेवढेच फळ या ओळी बोलून सुद्धा होतात. रोज सकाळी किंवा संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस स्वामींच्या समोर बसून या ओळी तुम्हाला वाचायच्या आहेत. या ओळी काही अशा आहेत. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थ हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. अगदी सोप्या या चार ओळी आहे. स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा लिहून ठेवा आणि दररोज या ओळी विश्वासाने नक्की बोला.